नमस्कार मंडळी, मी प्रणाली वाईरकर, आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. हे बघा, आज ही बघा वेगळ्या प्रकारची भाजी म्हणजे कणगीची भाजी मी करून दाखवणार आहे. चला तर आपण हा व्हिडिओ पाहायला घेऊया. हे बघा, कणगीची भाजी करण्यासाठी हे बघा मी आता ही कणगी स्वच्छ धुवून घेतली आहे. रताळ्यासारखीच असतात पण ह्याला बघा काटे काटे असतात आणि ह्याला चव नसते, बटाट्यासारखी थोडीफार असते. ते आता ही आपण स्वच्छ धुवून घेतली आहे. ती मी आणि चमचमीत करणार आहे मिरची मिरची धणे जिरेचा वापर करून. प्रथम मग ती आपल्याला उकडून घ्यायची आहे. तर आता मी ही थोडंसं पाणी, आपल्याला जर नुसती उकडून खायची असेल ना, हे बघा कोकणात ही जास्त खाल्ली जाते, नुसती उकडून खायची असेल तर यामध्ये मीठ पण आपण घालू शकतो, पण आपल्याला ह्याची भाजी करायची आहे ना, त्यामुळे थोडंसं असं पाणी घालून तीन शिट्या फक्त काढून घ्यायची. आता हे मी कणगी उकडून घेते हे बघा, आणि मग आपण भाजी करायला घेऊया. बघा आता ही छान अशी आपली उकडून झाली, जास्त उकडली नाही आहे, कारण काय माहिती आहे आपल्याला उकडून खायची असेल तर जास्त उकडून घ्यायची आणि भाजी करायची असेल तर कमी उकडून घ्यायची. आता मी ही तुम्हाला दाखवते, याच्यामध्ये काटे काटेसारखे असतात आहे, त्यामुळे आपल्याला व्यवस्थित अशी साफ करून घ्यायची. आतमध्ये पण काटा काटा लागतो. रताळे कसं गुळगुळीत साल असतं, हे तर तसं नसतं. हे बघा, हे बघा, हे असे जे काटे काटेसारखे असतात ना ते खा आपल्याला गळ्याला लागू शकतात, मग व्यवस्थित असं तो काटा काढून घ्यायचा. हे बघा, अशा प्रकारे हे मी सोलून घेते. हे बघा, अशा प्रकारे जरी आपण सोललं ना तरी हे बघा काटे काटे सगळं आतमध्ये राहतात ना, त्यामुळे मग असं व्यवस्थित साफ करून घ्यायचं. हे बघा, थोडंसं हे वरचा भाग गेला तरी चालेल, काटा नाही लागला पाहिजे, नाहीतर मग आपल्याला उकडून खाताना ना व्यवस्थित उकडलं गेलं ना तर हे सर्व काटे निघतात. आता मी भाजी करायची आहे ना त्यामुळे हे कमी उकडून घेतले. हे अशा प्रकारे हे साफ करून घ्यायचं आहे. बघा, हे बघा, हे सर्व मग निघतात. आता असं साफ करून घेतलं का बारीक फोडी करून घ्यायची आपण ह्याच्या. हे बघा, अशा प्रकारे बटाट्याची भाजी कशी करतो तशाच प्रकारे, फक्त ह्यामध्ये कांदा वगैरे आपल्याला न घालता ही भाजी उपवासाला केली तरी छान लागते. तर अशा प्रकारे सर्व हे मी बारीक करून घेते आणि असे जे काटे वगैरे असणार ना ते व्यवस्थित साफ करून घ्यायचे.
हे बघा, आता अशा प्रकारे हे मी सर्व साफ करून बारीक करून घेते. हे बघा, आपण व्यवस्थित साफ करून मग स्वच्छ धुवून घ्यायचे, जेणेकरून बारीक बारीक काड्या असतात ना ह्याला, त्या लागत नाही. आता आपण ही भाजी करायला घेऊया. हे बघा, आपण आता एक पळी तेल घेतलं आहे. तेल थोडंसं जास्त घ्यायचं. आता ह्यामध्ये आपल्याला हे बघा, आपण आता तेल गरम करत घेतलं आहे. त्यामध्ये आपल्याला आता हे अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा दीड जिरं घालून थोडं तडतडू देऊया. हे बघा, जिरा मोहरी तडतडली तसं आपल्याला सात ते आठ तिखट मिरच्या घेतल्या आहे आणि थोडीशी कढीपत्ता घेतली आहे. हे बघा, मिरच्या जास्त का घेतल्या आहेत कारण ह्या भाजीला चव छान येते, तिखट गोड. थोडीशी मी साखर पण वापरणार आहे. आणि उपवासाची करायची झाली तर नुसती जिरं आणि मिरचीची फोडणी देऊन ही भाजी तुम्ही करू शकता. हे बघा, हे व्यवस्थित असं भाजलं गेलं तर आपल्याला आता ही कणगी कापून साफ करून घेतली आहे ती ह्यामध्ये घालून घ्यायची. हाताबरोबर त्यामध्ये ही थोडीशी अर्धी चमचा हळद, हाताबरोबर हे मीठ आणि नाही साखर आणि हे चवीनुसार मीठ, हे मीठ साखर हळद हे सर्व आता आपण घातल्यामुळे आपण आता हे तेलामध्ये व्यवस्थित परतून घेऊया, कारण जेणेकरून हे सर्व भाजीला छान लागते आणि भाजी अप्रतिम लागते. हे भाजी हे बघा, हे कोकणात मिळायचे, आता इथे पण बाजारात विकत येतात. आता हे मी छान परतून घेते. हे बघा, आपण हे आता छान परतून घेतली आहे. आता हे बघा, ह्यामध्ये आपल्याला अर्धी उकडलेलीच आहे, तर थोडी अजून छान अशी शिजायला पाहिजे. त्यासाठी आपण मंद आचेवरती झाकण मारून ठेवायचं आणि मध्ये मध्ये ढवळून घ्यायचं. हे बघा, छान अशी आपली ही कणगीची भाजी तयार झालेली आहे. हे बघा, व्यवस्थित असे शिजले गेले. हे बघा, छान अशी भाजी होते आणि अशा प्रकारे केली तर एकदम छान लागते आणि आपण उपवासाची केली तरी छान लागते. दोन्ही प्रकारे तुम्ही करून हे बघू शकता. आता आपल्याला हे व्यवस्थित असं अजून छान होण्यासाठी हे बघा, अर्ध वाटी आपण हे ओला खोबऱ्या नारळाचा किस घेतलेला आहे. ह्यानी तर अजून अप्रतिम अशी चव येते भाजीला खोबरं घातल्यामुळे, आणि तेल पण सोकलं जातं खोबरं घातल्यामुळे. थोडंसं जास्त तेल घालून ही भाजी अशी शिजवायची असते, कारण त्याला बुळबुळीतपणा जास्त असतो ना कणगीला. तर हे मी छान अशी परतून घेते.
हे बघा छान अशी आपली भाजी तयार झालेली आहे. गॅस बंद करून त्यामध्ये कोथिंबीर घालून घ्यायची. आपण नुसती पण खाऊ शकता किंवा चपातीबरोबर पण खाऊ शकता, पण साखर घातलेली आहे ना, छान लागते साखर घालून, त्यामुळे नुसती खाल्ली तरी चालते. अशा प्रकारे आपल्याला जर कणगी मिळाली तर अशा प्रकारे भाजी करून नक्की खा. बघा मंडळी, छान अशी आपली कणगीची भाजी तयार झालेली आहे. अशाच नवनवीन रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित मी आपणास भेटत राहीन. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, स्वस्थ राहा. आपण माझे व्हिडिओ पूर्ण पाहता त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.